नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 23 जानेवारी 2025 आणि आज आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. किती कापूस बाजारभाव आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच काल सांगितलेल्या पद्धतीनं आज परतही कापूस बाजार जे आहे पुन्हा एकदा 100 रुपयांनी कमी झालेले आहेत. आणि हा अंदाज मी तुम्हाला काल पण सांगितला होता की साधारण आज 100 रुपये शक्यतो मार्केट कमी असू शकतं आणि त्याच पद्धतीने आज पुन्हा मार्केट जे आहे हे 100 रुपयांनी कमी झालेले आहे. आता याच्या पलीकडं मार्केट रेट हळूहळू उचलतील. आता शक्यतो उद्याचं जे मार्केट आहे हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं उचललेलं पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये साधारण 100 ते 200 रुपयांपर्यंत वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते किंवा जर तेजी चांगली मिळाली तर 300 रुपयांनी सुद्धा मार्केट उचलू शकतं. परंतु आजची परिस्थिती आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक वेळचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सरळ आपण आज मार्केट पाहूयात काय परिस्थिती, कारण गेली 8 दिवस झालेत मार्केट हे डाऊनमध्ये चालू आहे आणि मी जसं सांगतोय की त्याच पद्धतीनं मार्केटसुद्धा खाली जात आहे. कारण हे याच्यामध्ये काही खूप मोठं असं अंदाज नाही आहे, हे एक लॉजिक आहे. कारण मार्केट मागच्या वेळीसुद्धा 53,200 वरच येऊन थांबलं होतं आणि तिथून परत पुढं मार्केट उचललं होतं. आणि हे फक्त मागच्या वेळेस नाही तर त्याच्या मागच्या वेळेसुद्धा मार्केट 53,200 वर येऊन थांबलेलं आहे. म्हणजे सगळ्यात लोएस्ट जो आहे या वर्षीचा तर तो 53,200 रुपये झाला आहे. त्यामुळे होऊ शकतं की उद्या एकतर मार्केट पॉझिटिव्हमध्ये राहील किंवा 53,200 वरच मार्केट थांबेल, परंतु इथून पुढे जे आहे तर आपल्याला वाढ पाहायला मिळेल. तर आजचं मार्केट 100 रुपयांनी कमी झाले, म्हणजे 53,300 रुपये जे आहे हे कालचं मार्केट होतं. आज 100 रुपये उतरल्यामुळं तेच मार्केट 53,200 रुपये झाले. आता हे 53,200 रुपये झाल्यामुळं आपल्याला कापूस बाजार भावामध्ये सुद्धा तफावत पाहायला मिळणार आहे. ती कशी, तर जो आपला चांगला कापूस आहे त्याला दर जो आहे स्थानिक बाजारपेठेमध्ये 6,700 रुपये एवढा होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये आणखी 100 रुपये कपात झाली तर हा राहील 6,700 रुपये. जो बोली भाव लागतो म्हणजे अकोट बाजार समिती आहे तर त्या ठिकाणी आपल्याला 7,400 रुपये बाजारभाव पाहायला मिळेल. परंतु जो खराब कापूस आहे किंवा फरदडीचा कापूस आहे तो मात्र आता जवळजवळ 6,000 वर येऊ शकतो आणि तसे बाजार पण पडलेले आहेत, त्यामुळं जो फरदड आहे तर तो साधारण 6,000 रुपयेपर्यंत राहील. काही ठिकाणी थोडासा जास्त रेट राहील, काही ठिकाणी ज्या ठिकाणी बोंडअळीची खूप जास्त प्रादुर्भाव आहे, कापूस खूप खराब आहे, तर अशा ठिकाणी 5,500 सुद्धा कापूस घेतला जाऊ शकतो. तर मित्रांनो, एकच सल्ला असेल की आजही तुम्हाला थांबूनच घ्यायचे. बाजार पडलेले असताना तेजी करू नका, जेणेकरून आपला तोटा होणार नाही. तर हा सांगितलेला दर आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आता एकूण इतर राज्यातली परिस्थिती काय, तर राजस्थानमध्ये सुद्धा कालचा दर जो आहे हा 53,700 रुपये होता, जो आज 100 रुपये उतरून 53,600 रुपये झालाय.
मध्य प्रदेशमध्ये सुद्धा सेम परिस्थिती आहे. काल 53,300 रुपये दर होता, तो आज 53,200 रुपये. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीनही राज्यामध्ये 53,300 रुपये कालचा दर होता, जो आज झाला 53,200 रुपये आणि या तीनही राज्यामध्ये आज पुन्हा 100 रुपये उतरले. त्यानंतर गुजरात, पंजाब आणि हरियाणा या ठिकाणी सुद्धा 53,800 रुपये कालचा दर होता आणि तोच आजचा दर झाला 53,700 रुपये. त्याचप्रमाणे आपण सरकीचे जर भाव पाहिले तर सरकीच्या भावामध्ये सुद्धा आज जवळजवळ 100 ते 200 रुपयांपर्यंत फरक पडणार आहे. तर राजस्थानमध्ये जी सरकी आपल्याला पाहायला मिळणार आहे ती साधारणतः 34 ते 3700 रुपयेपर्यंत पाहायला मिळणार आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये साधारण 3000पासून 3400 रुपयापर्यंत. कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीन राज्यांमध्ये साधारण जो दर असणार आहे हा 3000 ते 3300 रुपयापर्यंत असणार आहे. त्यानंतर गुजरातमध्ये साधारण 3000 ते 3300 रुपये आणि पंजाब आणि हरियाणामध्ये साधारणतः 3200 ते 3700 रुपयापर्यंत एवढं दर आपल्याला सरकीचा त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर एकूण आज आपण पाहिले की बाजारभाव कशा पद्धतीनं राहणार आहेत आणि सरकीचे बाजारभाव काय राहतील. त्यासोबतच मार्केटमध्ये थोडंसं स्टेबल राहा, जेणेकरून मार्केट जे आहे हे पुढे जाऊन उचलणार आहे आणि होऊ शकतं की उद्याचं मार्केट रेट एकतर 53,200च असेल किंवा 53,300 किंवा 53,400 एवढं आपल्याला पाहायला मिळेल. आणि एकदा का 200चा टप्पा मार्केटनं पार केला म्हणजे प्लसमध्ये मार्केट गेलं की तिथून पुढं मार्केटमध्ये पुन्हा आपल्याला एक आठवडाभर तेजी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच बाजारभावाच्या अंदाजासाठी आजच आपल्या Green gold Agri channel subscribe करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि रोज डेली बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.